Logos ministry या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता, त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांचे logos ministry या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचे मी हृदयपूर्वक आभारी आहे. आजचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, हा संदेश जर तुम्हाला आवडला तर कृपया माझी विनंती आहे, हा संदेश तुम्ही लाईक करावा, इतरांपर्यंत शेअर करावा आणि अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन येणारे संदेश तुम्हाला कायम मिळण्यासाठी कृपया तुम्ही बेल रिंग प्रेस करावी. Thank you and God bless you. आज आपण एका महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष लावणार आहोत आणि त्या विषयाला मी शीर्षक देऊ इच्छितो, अप्रोचिंग गॉड राईटली. देवाला योग्य प्रकारे आम्ही भेटलो पाहिजे, त्याला सामोरे गेलो पाहिजे. आम्ही जिवंत देवापुढे कसे आलो पाहिजे हे या वचनाद्वारे आज आम्ही शिकणार आहोत. प्रियजन हो, या बायबलमध्ये अनेक उदाहरणं आहेत. आपणा पुढे काही ठळक उदाहरणे मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. म्हणून आपल्या ते सर्वांना माझी विनंती आहे की आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. God bless you. इफिसकरांस पत्र याचा 3 अध्याय आणि याचं वचन 12 मी आपणा पुढे वाचत आहे. त्या प्रभूच्या ठाई आपल्याला त्याच्यावरील विश्वासाने धैर्य व भरवसापूर्वक प्रवेश ही मिळाली आहेत. आमेन. प्रभू या वाचलेल्या त्याच्या अति पवित्र वचनावर आपला स्वर्गीय आशीर्वाद देव. आम्हा सर्वांना या वचनांनी आशीर्वादित करो. आमेन. आदम आणि हव्वा पापात पडण्यापूर्वी देवाबरोबर त्यांची संगती होती आणि देव त्यांना भेटण्यास येत होता. ते देवाला सामोरे जात होते. त्यांच्यामध्ये काही विभक्तपणा नव्हता. परंतु पाप आल्यानंतर मनुष्याचे देवाशी असणारे नाते तुटले आणि मनुष्य विभक्त झाला. प्रियजन हो, देव आदमाला हाक मारत आलेला आहे एदेन बागेत, आदमा, आदमा, तू कुठे आहेस? आणि आदम पाप होण्यापूर्वी देवाला सामोरे जात होता आनंदाने, हर्षाने. परंतु आता तसे राहिले नाही. परिस्थिती बदललेली आहे. पापामुळे आदम भयभीत झालेला आहे आणि देवापुढे येण्यास त्याला भीती वाटलेली आहे. अर्थात तो नग्न आहे हे त्याला समजलेले आहे. आणि या कारणानेच आम्हाला आढळते की देवाने मनुष्यांसाठी एक अद्भुत मार्ग बनविला. देवाला जर कोणाला भेटायचे असेल तर प्रत्येक पापी मनुष्य याला देवाला भेटण्यासाठी देव आणि मनुष्य यांच्यामध्ये एक रक्त हवे, जे बलिदान केलेले हवे. त्या रक्ताशिवाय देवाला कोणीही कधीही भेटू शकत नाही, देवाची प्रार्थनाही करू शकत नाही. म्हणून आदामालाही भेटण्यापूर्वी देवाने कोकऱ्याचे रक्त अर्पण केले. त्या रक्ताने मनुष्यांची पापे झाकण्याचे काम केले आणि त्या कोकऱ्याचे जे चामडे होते ते मनुष्यांची लाज झाकण्यासाठी वापरले. अगदी ही गोष्ट एक छाया होती. वास्तविक देवाचा कोकरा येणार होता जो समस्त मानव जातीसाठी देवाच्या उपस्थितीत जाण्यासाठी मार्ग बनविणार होता त्याच रक्ताद्वारे. म्हणून येशू ख्रिस्त देवाचा कोकरा बनून आला, जगाची पापे हरण करणारा. आज तुम्ही आणि आम्ही येशूवर जे विश्वास करीतो त्याच्या पवित्र बलिदानाद्वारे जे कालवरीवर त्याने केले त्या रक्ताद्वारे आम्ही देवाच्या परम पवित्र उपस्थितीमध्ये धैर्याने जाऊ शकतो. इस्रायलाचे जे महायाजक ते देखील जाण्यास घाबरत होते. देवाच्या अति पवित्र उपस्थितीत मनुष्य मरू शकत होता, परंतु येशूच्या रक्तामुळे आज आमच्यासाठी हा मार्ग बनविण्यात आलेला आहे. येथे वचन आम्हाला म्हणत आहे इफिसकरांस पत्रात की त्या प्रभूच्या ठाई आपल्याला त्याच्यावरील विश्वासाने धैर्य, अर्थात देवाची अशी इच्छा आहे की आता मी देवाच्या परमपवित्र उपस्थितीत धैर्याने आलो पाहिजे. आणि धैर्य आम्हाला तेव्हा येते जेव्हा आम्हाला देवाने आमच्यासाठी काय केले याची पहिली सत्यता कळते, त्याची जाणीव आम्हाला होते, तेव्हा आम्हाला धैर्य येते. आणि आज आम्हाला हे धैर्य येशूच्या रक्तामुळे आहे. म्हणून वचन म्हणते भरोसापूर्वक प्रवेश ही मिळाली आहे. ती आमच्यासाठी देवाने कृपा दिली की तुम्ही परम पवित्र देवाच्या सानिध्यामध्ये यावे. हे आमचे सौभाग्य आहे. आज अजूनपर्यंत हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझी विनंती आहे, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.
प्रियजन हो, देव हा विश्वाचा मालक आहे. तो कोणी मूर्ती नाही जी माणसांनी बनवलेली आहे. तो अतिपवित्र स्थानात राहणारा अतिपवित्र देव आहे. बायबलमधील जुन्या कराराचं पुस्तक निर्गम याचा 19 अध्याय जर आम्ही वाचू तर त्या अध्यायामध्ये देवाने इस्रायल लोकांबरोबर जेव्हा करार केला तेव्हा देव सिनाय पर्वतावर उतरला होता. त्या ठिकाणी आम्हाला संपूर्ण वृत्तांत आढळेल की जिवंत देव म्हणजे नक्की काय. डोंगर कापलेला आहे, अग्नीने जळलेला आहे. ही देवाची अतिपवित्र उपस्थिती होती. अर्थात इस्रायल लोक सर्व घाबरले, 12 घराणे घाबरले. देवाची ती अतिपवित्र भयानक उपस्थिती ही त्यांच्याने पाहवली नाही, त्याचे शब्द ऐकवले नाहीत. याविषयी संत पौल नवीन कराराच्या पुस्तकात इब्री लोकास पत्रात काय म्हणतो ऐकूया.
इब्री लोकास पत्र याचा 12वा अध्याय, संत पौलालाही याविषयी देवाने प्रगटीकरण दिले आणि तो या पुस्तकात काय म्हणत आहे, वचन 18 पासून मी वाचत आहे. स्पर्शनीय व अग्नीने पेटलेला पर्वत, घना अंधकार, निबिड काळोख, वादळ, करण्यांचा नाद व शब्द ध्वनी यांच्या जवळ तुम्ही आला नाही. अर्थात आम्हाला काहीच माहिती नाही त्याविषयी. तो ध्वनी ऐकणाऱ्यांनी विनंती केली की त्याच्या योगे आम्हाबरोबर अधिक बोलणे होऊ नये. म्हणजे देवाचे शब्द पण कोणाला ऐकवले नाहीत, कारण पशु देखील पर्वताला शिवला तर त्यास धोंड्याने मारावे अशी जी आज्ञा ती त्यांना असह्य झाली. आणि जे दिसले ते इतके भयंकर होते की मोशे म्हणाला, मी अति भयभीत व कंपित झालो आहे. प्रियजनो, या ठिकाणी आम्ही पाहत आहोत जिवंत देवाची उपस्थिती अतिशय भयंकर आहे. हा अनुभव 20 लाख इस्रायली लोकांनी घेतला. हा जुना करार ह्याच दिवशी झाला. निर्गम 19 अध्यायामध्ये ही देवाची परम पवित्र उपस्थिती होती, ज्यामुळे पर्वत थरथरू लागले आणि अग्नी त्या ठिकाणी उतरला, धूर त्या ठिकाणी आला. ही परमेश्वराची शेखेना ग्लोरी होती. अर्थात देव वैभवी, अतिपवित्र, राजांचा राजा आणि या विश्वांतील सर्वात थोर आहे. त्याची उपस्थिती फारच भययोग्य होती. आणि आम्ही पाहतो अशा परमेश्वराला कोणी मनुष्य सामोरे जाऊ शकत नाही. जर त्याच्या उपस्थितीत कोणी जाईल तर तो मरत असे, कारण देव जिवंत देव भस्म करणारा अग्नी आहे.
असा हा देव जो अतिपवित्र आणि महान, त्या देवाकडे येताना आम्ही कसे आलो पाहिजे हे आम्हाला शिकणे फार गरजेचे आहे.
2 राजे याचं पुस्तक आणि याचा 5वा अध्याय आणि याचं 5वं वचन मी आपणा पुढे वाचत आहे. या ठिकाणी काय झालेलं आहे, नामान नावाचा एक अरामी सेनापती आहे. हा सेनापती फार थोर आणि प्रतिष्ठेचा मनुष्य असून अनेक युद्धे तो लढलेला होता. युद्धात पराक्रमी असल्या कारणाने गोल्ड मेडल्स त्याला मिळाले होते. त्या देशात फार मान त्याला होता आणि तो धनाढ्य व्यक्ती होता. संपूर्ण देशात फार थोर व्यक्ती होता. परंतु फार वाईट गोष्ट त्याच्या जीवनात घडली होती. तो कोढी होता आणि त्याचे कोड कोणीही बरे करू शकला नव्हता. आणि त्याच्या घरी एक लहान मुलगी होती. तिने त्याला कळविले होते की आमच्या देशात, इस्रायल देशात संदेष्टा आहे, तिकडे जर तू गेला तर तुझा कोड बरा होईल. म्हणून इस्रायलमध्ये तो आता येत आहे. परंतु इस्रायलमध्ये येताना तो कसा येत आहे पहा. 5वं वचन म्हणते, अरामाच्या राजाने म्हटले, जा तर मग मी इस्रायलाच्या राजास पत्र देतो. मग तो पुरुष 10 किक्कार चांदी सोन्याची 6000 नाणी व 10 पोशाख घेऊन निघाला. आपल्या खानदानामुळे, आपल्या ज्ञानामुळे, आपल्या हुशारीमुळे, आपल्याकडे असणाऱ्या धनसंपत्तीच्या ताठ्याने, अहंकाराने देवापुढे येतो. त्याला वाटतं मी खरेदी करीन, मी विकत घेईन. नामान हा गर्वाच्या ताठ्याने भरलेला व्यक्ती होता. जसं आजच्या जगात आम्हाला असे काही आढळतात. येथे काय गोष्ट घडलेली आहे, वचन 9 पासून आम्ही वाचत आहे. तेव्हा नामान घोड्या रथानिशी अलीशाच्या दारी जाऊन उभा राहिला. अलीशा देवाचा संदेष्टा आहे. अलीशाने एका जासुदाच्या हाती त्यास सांगून पाठविले की जाऊन यार्देने 7 वेळा स्नान कर, म्हणजे तुझे शरीर पूर्वी सारखे होऊन तू शुद्ध होशील. अलीशाने पाहिलेलं आहे, अलीशाला देवाने दाखविलेलं आहे की नामान हा फार अहंकारी व्यक्ती आहे आणि त्याचा अहंकार उतरल्याशिवाय तो काही बरा होऊ शकत नाही. आणि देवाने नामानाविषयी अलीशाला हे कळविले. हे ऐकून नामान रागावून चालता झाला. तो म्हणाला, पहा, मला वाटले होते तो स्वतः मजकडे बाहेर येईल आणि उभा राहून आपला देव परमेश्वर याचे नाम घेईल आणि रोगाच्या ठिकाणी हात फिरवून माझे कोड बरे करेल. प्रियजन हो, देवाकडे येताना आम्ही देव काय सांगतो याचा आदर केला पाहिजे. देवापुढे आम्ही क पदार्थ आहोत, म्हणजे कोण? शून्य, धूळ माती, कसपटा समान आम्ही आहोत, हे आम्ही समजलो पाहिजे. आमची श्रीमंती, आमचं खानदान, आमचं ज्ञान, हुशारी, आमचे अनुभव, आमच्याकडे असणारी विद्वत्ता, आमच्याकडे असणारी धनसंपदा, या कोणत्याही गोष्टीच्या, युक्तीच्या, ज्ञानाच्या श्रेष्ठतेने आम्ही देवाकडे येऊ शकत नाही. देवाकडून काहीही प्राप्त करू शकत नाही, हे प्रत्येक जणाला कळायला हवे. प्रियजन हो, प्रत्येक पापी मनुष्याला देव आपली जागा पहिली दाखवितो. म्हणूनच आम्ही आमचा गर्व सोडून देवापुढे नम्रतेने आणि लीनतेने यायला हवे. आधी नम्रता आणि मग मान्यता. हा रागावलेला आहे. हा सेनापती आपल्या ताठ्याने आल्या कारणाने, गर्वाने आल्या कारणाने तो हातपाय आपटत गेलेला आहे. आणि तो काय म्हणत आहे? वचन 12, दिमिश्कातल्या नद्या अबना व परपर या इस्रायलाच्या सर्व जलाशयांपेक्षा उत्तम नाही काय? त्यात स्नान करून मला शुद्ध होता यावयाचे नाही काय? असे म्हणून तो क्रोधाविष्ट होऊन निघून गेला. प्रियजन, थोडं लक्ष द्या. येथे क्रोधाविष्ट होण्यासारखं अलिशाने काहीच केलेलं नाही ना. अलिशाने कोणता असा शब्द बोलला की ज्यामुळे त्याला राग यावा आणि त्याचा अपमान व्हावा. परंतु या ठिकाणी आम्ही पाहत आहोत, त्याने एक दुसरी कल्पना आपल्या पुढे आखली. अबना आणि परपर या त्या अरामी देशांतील, सिरिया देशांतील, दिमिश्क या ठिकाणातील अतिशय स्वच्छ नद्या आहेत आणि त्या नद्यामध्ये जाऊन जर मी स्नान केलं तर, अर्थात हा पर्यायी मार्ग त्याला सुचलेला आहे. देवाने जे सांगितले ते अल्टिमेट आणि फायनल असते. देव संदेष्टाच्या द्वारे बोलतो, कारण देवाचा संदेष्टा हा देवाचे मुख आहे, म्हणून त्याच्याद्वारे आलेला संदेश हा देवाचा संदेश आहे. म्हणून वचन काय म्हणते? मग त्याचे सेवक त्याच्याकडे येऊन म्हणाले, बाबा, संदेष्टाने आपल्याला काही अवघड सांगितले असते तर आपण केले नसते काय? तर स्नान करून शुद्ध व्हा एवढेच त्याने आपल्याला सांगितले, ते आपण का करू नये? प्रियजनो, देवाचं वचन एकदम सोपं, सरळ आणि स्पष्ट आहे. पण आम्ही आमच्या रागाच्या ताठ्याने, अहंकाराने येतो, आम्ही छाती पुढे काढून येतो आणि देवापुढे कोणी असा व्यक्ती मान्य केला जाऊ शकत नाही. कोणीतरी व्यक्तीने या नामान सरदाराला समज दिलेली आहे आणि आजच्या जगात पण अशा अनेक लोकांना समज देणे फार गरजेचे आहे. वचन 14 म्हणते, मग त्याने देवाच्या माणसाच्या सांगण्याप्रमाणे यार्देने अबना आणि परपर या नदीमध्ये गेला नाही. जी नदी अलिशाने सांगितली होती, यार्देन, इस्रायल मधील नदी, त्या नदीत तो गेलेला आहे. आणि त्याने जाऊन 5 वेळा नाही, 6 वेळा नाही, 7 वेळा बुचकोळ्या मारल्या. तेव्हा त्याचे शरीर लहान मुलाच्या शरीरासारखे होऊन तो शुद्ध झाला. प्रियजन हो, देवाचं वचन कधी बदलत नाही. आम्ही अहंकारी असलो तरी बदलत नाही. देव आमची वाट पाहतो की तुम्ही नम्रतेने देवाकडे या तर देव तुमचा स्वीकार करेल. आजही प्रियजन हो, देव आमची वाट पाहत आहे. आम्ही जर त्याच्याकडे नम्रतेने येऊ, लीनतेने येऊ, देवापुढे आम्ही शरण येऊ, आमचं हृदय त्याच्या पुढे आणू, तर तो कधीही आम्हाला टाकणार नाही, तर तो आमचा स्वीकार करेल, आमच्यावर दया करेल. पहिली गोष्ट की देवापुढे येताना आम्ही आमची कोणतीही प्रतिष्ठा, आमचे धन, आमची समाजामध्ये असणारी एक पोझिशन, स्टेटस किंवा आमच्याकडे असणारे ज्ञान, आमची असणारी विद्वत्ता, आमच्याकडे असणारी डिग्री, आमच्याकडे असणारे तत्वज्ञान किंवा आम्हाला मिळालेली समाजाकडून मान्यता, या आधारावर जिवंत देवाकडे आम्ही कधीही येऊ शकत नाही. हा पहिला धडा आहे. लूक शुभवर्तमान याच्या 18 अध्यायामध्ये 9 वचनापासून 14 वचनापर्यंत दोन व्यक्ती या ठिकाणी दर्शविलेले आहेत. हे देवाला सामोरे आलेले आहेत, परंतु प्रियजन हो, कसे आलेले आहेत? आपण धार्मिक आहो असा जे कित्येक स्वतःविषयी भरोसा धरून इतर सर्वांस तुच्छ मानित होते, त्यांनाही त्याने दाखला सांगितला. तो असा, एक परुशी व एक जकातदार असे दोघे जण प्रार्थना करावयास वर मंदिरात गेले. परुषाने उभे राहून स्वतःशी अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर माणसे लुबाडणारी, अधर्मी, व्यभिचारी आहेत, त्यांच्यासारखा किंवा या जकातदारासारखाही मी नाही, म्हणून मी तुझे आभार मानतो. मी आठवड्यांतून दोनदा उपवास करीतो, जे मला मिळते त्या सर्वांचा दशमांश देतो. जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धसता आपला ऊर बडवीत म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. मी तुम्हाला सांगतो, त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरून खाली आपल्या घरी गेला. कारण जो कोणी आपणाला उंच करीतो तो नमविला जाईल आणि जो कोणी आपणाला नमवितो तो उंच केला जाईल. या ठिकाणी आम्ही दोन व्यक्ती पाहत आहोत. परुशी आहे आणि परुषाला आपण जे काही फार चांगली चांगली कृत्य करीत आहोत त्या कृत्यावरून मी कोणीतरी एक महान पवित्र व्यक्ती बनलेला आहे अशी त्याची कल्पना बनलेली आहे. आणि या कारणाने त्याला सभोवती सगळे पापी दिसत आहेत आणि तोच एकमात्र पवित्र देवाच्या वचनाप्रमाणे चालणारा असा त्याला दिसत आहे. तो हे विसरून गेलेला आहे की तो एक पापी आहे. त्याला हे वाटू लागलेले आहे की माझ्या कर्मांनी मी कोणीतरी देवापुढे आहे हे देवाला सांगेन आणि देवाला मी दाखवेन की मी कोणीतरी आहे. अर्थात प्रियजन हो, आमच्या कोणत्याही कर्मांनी आम्ही देवावर प्रभाव टाकू शकत नाही. ही गोष्ट अखिल पृथ्वीवरील करोडो करोडो लोकांना कळणे गरजेचे आहे. कारण देव कोणत्या व्यक्तीचा स्वीकार करीतो या ठिकाणी आम्ही पाहत आहोत. पहा, देवाला आम्ही कसे सामोरे आलो पाहिजे? या जकातदारासारखे. तो दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धजता आपला ऊर बडवीत म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. प्रियजनो, आज कदाचित तुम्ही आणि आम्ही जिवंत देवाचे फार जवळचे लोक झालेले आहोत आणि कदाचित आम्हाला आजच्या तुलनेत आम्ही जे देवाच्या पवित्रतेत चालत आहोत, त्याच्या मार्गात चालत आहोत आणि त्याचे वचन वाचत आहोत, उपवास करीत आहोत, प्रार्थना करीत आहोत, दानधर्म करीत आहोत आणि इतर अनेक आमच्या सत्कृत्यांमुळे, पुण्यकर्मामुळे कदाचित आम्हाला असे वाटू शकते आणि वाटत असेल की मी कोणीतरी फार पवित्र माणूस बनलेलो आहे. तर ही गोष्ट आम्ही विसरलेलो आहोत की आम्हावर दया झाल्यामुळे, आम्हावर देवाची कृपा झाल्यामुळे, आमचा स्वीकार करण्यात आल्यामुळेच आम्ही जिवंत देवापुढे उभे राहू शकतो. या जकातदाराला जी स्थिती त्याची दिसली त्यामुळे तो जिवंत देवाकडे वर पाहण्यास देखील धजला नाही. अर्थात ही नम्रता, लीनता दाखविते देवापुढे आम्ही येताना कसे आलो पाहिजे. प्रियजन हो, हा फार मोठा धडा आहे. आम्ही आमच्या कोणतेही कर्मे घेऊन देवापुढे येऊ शकत नाही. ही दुसरी गोष्ट आहे जी आज आम्ही शिकणे आहे की आम्ही आमच्या कर्मांवर, पुण्य कर्मांवर आधारित राहून मी कोणीतरी एक पवित्र आणि फार चांगला व्यक्ती बनलेलो आहे कारण मी दानधर्म करीत आहे, मी अमुक अमुक लोकांचा पुढारी आहे असे समजून आम्हाला देव मान्य करू शकत नाही. तुम्ही या जगातील कोणीही असा, जिवंत देवापुढे येताना त्या जकातदारासारखे स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास मी अपात्र आहे ही गोष्ट ध्यानात ठेवून मी पापी आहे आणि फक्त तुझ्या कृपेने वाचलेलो आहे, हा आमचा स्टेटस आज वर्तमान काळात आणि येणाऱ्या भविष्य काळातील प्रत्येक दिवशी जर आमच्याकडे असेल तरच देव आमचा स्वीकार करेल.
तो यहोवा परमेश्वर जो जुन्या कराराचा तोच नवीन कराराचा प्रभू येशू ख्रिस्त आहे. तो मानव बनला आणि तो आता मानवी स्वरूपात, मानवी देहात या जगात आहे, परंतु तो तोच देव आहे. म्हणून येशूने म्हटले, मी आणि पिता एक आहे. पिता माझ्यामध्ये आणि मी पित्यामध्ये वास करीतो. परंतु त्याला सर्वजण ओळखू शकले नाहीत. मी आपणा पुढे दोन उदाहरण देत आहे. हे परराष्ट्रीय लोक आहेत ज्यांनी येशूला तो देव आहे हे ओळखले, त्याच्या अधिकाराला ओळखले, त्याचे सामर्थ्य त्यांनी ओळखले.
मत्तयकृत शुभवर्तमान 8व्या अध्यायामध्ये आम्हाला एक शताधिपती आढळत आहे. हा शताधिपती याचा अर्थ 100 लोक याच्या हाताखाली काम करतात. हा एक सेनापती आहे. 100 लोक याच्या हुकुमाप्रमाणे चालतात आणि त्या 100रातला एक व्यक्ती याला पक्षघात, पॅरालिसिस झालेला आहे आणि तो पॅरालिसिसमुळे आजारी पडलेला आहे. त्यावेळेला त्या व्यक्तीने कोणत्या डॉक्टरकडे किंवा कोणत्या वैद्याकडे धाव मारली नाही. तो व्यक्ती येशूकडे आलेला आहे. वचन 7 म्हणत आहे, तो त्याला म्हणाला, मी येऊन त्याला बरे करीन. येशूने लगेच त्या व्यक्तीला, शताधिपतीला म्हटले, मी येतो आणि त्या व्यक्तीला बरे करीन. तेव्हा शताधिपतीने उत्तर दिले की प्रभूजी, आपण माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही, पण शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. कारण मी ही ताबेदार मनुष्य आहे आणि माझ्या हाताखाली शिपाई असून मी एकाला जा म्हटले की तो जातो, दुसऱ्याला ये म्हटले की तो येतो आणि माझ्या दासाला अमुक कर म्हटले म्हणजे तो ते करीतो. हे ऐकून येशूला आश्चर्य वाटले व आपल्या मागे येत असलेल्या लोकांना तो म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, एवढा विश्वास मला इस्रायलात आढळला नाही. मी तुम्हाला सांगतो की पूर्वेकडून पश्चिमेकडून पुष्कळ जण येतील आणि स्वर्गाच्या राज्यात अब्राहम, इसाक व याकोब यांच्या पंक्तीस बसतील, परंतु राज्याचे पुत्र बाहेरील अंधारात टाकले जातील, तेथे रडणे व दात खाणे होईल. मग येशू शताधिपतीला म्हणाला, जा, तू विश्वास ठेविल्याप्रमाणे तुला प्राप्त होवो. त्याच घटकेस तो चाकर बरा झाला. प्रियजन हो, शताधिपती एक रोमी व्यक्ती आहे, इस्रायली नाही आहे. त्याला यहोवा देव कोण माहित नाही, परंतु या व्यक्तीने येशूवर विश्वास केलेला आहे. येशू हा देव आहे. अर्थात तो दाखवत आहे की माझ्या अधीन जे लोक काम करीतात ते माझ्या हुकूम ऐकतात. एकाला ये म्हटले ते येतात, जा म्हटले की जातात, कारण त्यांना माझ्या अधीन राहणे आहे. अगदी तसेच प्रभू येशू तुझ्या अधीन सर्व आजार आहेत, सर्व रोग आहेत, सर्व दुरात्मे आहेत. तू जे बोलशील ते घडून येईल. तू त्या आजाराला धमकाव, पक्षघात आणणाऱ्या आजाराला धमकाव, म्हणजे तो पळून जाईल आणि माझा चाकर बरा होईल. प्रियजन हो, आणि येशूने त्याच्या विश्वासाची वाहवा केलेली आहे, कौतुक केलेले आहे. आजही येशूला असेच व्यक्ती हवे आहेत जे आपल्या स्वतःला नमवितील. प्रियजन हो, त्याने काय म्हटले? माझ्या छपराखाली तू यावे अशी माझी योग्यता नाही. प्रियजन हो, देव अशा व्यक्तींचा स्वीकार करीतो जे आपल्या स्वतःला निरुपयोगी समजतात, मी लायक नाही असे समजतात, त्यांच्यावर देव दया करीतो. ही तिसरी आणि महत्वाची गोष्ट आहे. देवापुढे आम्ही येताना असे जर येऊ तर आमचे मागणे मान्य होईल. प्रभू येशू ख्रिस्त एका ठिकाणातून जात आहे आणि आम्ही पाहत आहोत ते ठिकाण हे कनानाचं होतं आणि त्या ठिकाणी एक कनानी बाई आहे जी सुरफुनुकी जातीची आहे, अर्थात परराष्ट्रीय आहे, इस्रायली नाही. आणि काय गोष्ट घडलेली आहे, 22व्या वचनापासून मी वाचत आहे. आणि पहा, त्या भागातील एक कनानी बाई येऊन मोठ्याने म्हणू लागली, हे प्रभू, दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. माझी मुलगी भूताने फारच जर्जर केलेली आहे, भूताने फारच जर्जर केली आहे. तरी त्याने तिला एका शब्दानेही उत्तर दिले नाही. तेव्हा त्याच्या शिष्यांनी जवळ येऊन त्याला विनंती केली, तिला पाठवून द्या, कारण ती आमच्या मागून ओरडत येत आहे. त्याने उत्तर दिले, इस्रायलाच्या घराण्यांतील हरवलेल्या मेंढरांखेरीज इतर कोणाकडे मला पाठविले नाही. तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी, मला सहाय्य करा. त्याने उत्तर दिले, मुलांची भाकरी घेऊन ती घरच्या कुत्र्यांना घालणे हे ठीक नव्हे. तिने म्हटले, खरेच प्रभूजी, तरी घरची कुत्री ही आपल्या धन्याच्या मेजावरून पडलेला चूर खातात. तेव्हा येशूने तिला उत्तर दिले, बाई, तुझा विश्वास मोठा, तुझी इच्छा सफल होवो. आणि त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली. प्रियजन हो, येशूने काय उत्तर दिले तिला? येशूने तिला एक कुत्री सांगितली आणि ती रागावली काय? तुम्ही आणि आम्ही असतो तर काय केले असते? आमच्या हृदयातच याचं उत्तर आहे, फार दूर नाही. आम्ही जर तिकडे असतो तर काय केले असते? येशूने आम्हाला कुत्री म्हणताच आम्ही काय प्रतिक्रिया दिली असती? ती काय म्हणते? खरेच प्रभूजी, तरी घरची कुत्री ही आपल्या धन्याच्या मेजावरून पडलेला चूर खातात. म्हणजे जे उष्ट राहिलेलं, चुरा राहिलेला जो खाली पडत आहे तो जरी मला मिळाला तरी बस, मी खुश आहे. आणि येशूला ही गोष्ट फार आवडलेली आहे. प्रियजन हो, आम्ही देवाला अप्रोच कसे करतो? आम्ही देवाला सामोरे कसे येतो? आम्ही त्याला कसे भेटण्यास येतो? आमचे हृदय कसे आहे? ती येशूला सोडित नाही, ती आपली विनंती करीत राहिलेली आहे, चिकटून राहिलेली आहे. सर्वांनी तिला मनाई केली होती. प्रथम शिष्यांनी मनाई केली, दुसऱ्यांदा येशूने म्हटले, इस्रायलाच्या घराण्याशिवाय दुसऱ्या कुठेही मला पाठविलेले नाही. तरी परंतु ती काही थांबत नाही. तिला माहित आहे की मुक्ती तुझ्याचकडे आहे, म्हणून ती अशा एका ॲटिट्यूडने येत आहे, अशी एक वृत्ती बाळगून येत आहे जी नम्र आहे, ज्यामध्ये कोणता अहंकार नाही. आणि देव अशा व्यक्तीचा स्वीकार करीत. प्रियजन हो, आज आमच्यासाठी हा फार फार महत्वाचा धडा आहे, देवाला आम्ही कसे सामोरे यावे.
आज देव आमच्याशी बोलत आहे या वचनांद्वारे. तो आम्हाला दाखवत आहे की तुम्ही देवाला काय समजत आहात. प्रियजन हो, आम्ही देवाला काय समजत आहोत? देव हा देव आहे, सर्व शक्तिमान, सर्व समर्थ.
असा देव आहे, जिवंत देव आहे, जो आमचा भूतकाळ जाणतो, वर्तमान जाणतो, आमचं भविष्य जाणतो. त्या देवाचे ज्ञान, त्याचे सामर्थ्य, त्याचे विचार आमच्या कल्पनेच्या पलीकडे आहेत. आम्ही त्यावर विचारही करू शकत नाही. त्या देवापुढे आम्ही कसे यायला हवे? मला आशा आहे की आजच्या वचनांद्वारे देव आपण सर्वांशी बोललेला आहे. आता मला देवाच्या चरणी येणे आहे आणि त्याला सांगणे आहे की मला क्षमा कर, आजपर्यंत मी जसं वागलो आणि तुझं भय न धरता, तुझा आदर सन्मान न करता मी वागलेलो आहे, याबद्दल मला माफ कर. प्रभूकडे येऊया, प्रभूकडे आम्ही प्रार्थना करूया, प्रभूकडे क्षमा मागूया, कारण तो आम्हाला पुनर्स्थापित करू शकतो. त्याच्याकडे आमच्यासाठी दया आणि प्रेम आहे.
आजचा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले कृपया तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.